तर नमस्कार मंडळी, आज आहोत आपण जेजुरीमध्ये. जेजुरीमध्ये आल्यानंतर ज्या करामाईला सर्वप्रथम आंघोळ करावं लागती, तर आपण करामाईच्या तीरावर आहोत. चला सगळ्यांना, तुम्हाला पण आज करामाईचं दर्शन आणि चंपाषष्ठीसाठी खास स्पेशलिस्ट आपण आलो आहे आज चंपाषष्ठीच्या अगोदरच जेजुरीला दर्शनाला. कारण माझा दरवर्षीचा नियम असतो की दिवाळी झाली की माझं जेजुरीला येणं होत असतं, पण ह्यावर्षी येणं झालंच नाही, म्हणून यावर्षी थोडं लेट झालो. देवाला क्षमा मागतो. आणि चला तुम्हाला आज करागंगाचा पूर्ण परिसर दाखवतोय. आज आपण आज गाडी घेऊन आलोय शुभमची. ही शुभमचा ब्लॅक घोडा, हे आपले खंडोभाऊ लाड शिरसगावकर. आता हे शुभम इकडे आंघोळ करतोय. हे शुभम म्हणजे दादू. काय करताय? ए ये वर. ये पाय, ये पाय, अलीकडे इकडे उलट जाते पावाजी. हे दादू बघा उड्या मारते इकडे बाईक. चला, हे आपले कराचे राखणदार. करामध्ये आलोय. सर्वांचं सगळ्यांना आता येणारे चंपाषष्ठीच्या सर्वांना सर्वांना अगदी अगदी मनापासून चंपाषष्ठीच्या भरभरून शुभेच्छा. आणि करामध्ये आल्यानंतर तरी भंडारा केल्यानंतर आपल्याला हे नैवेद्य ठेवावं लागतं. बाकी नैवेद्य ठेवले. चला तुम्हाला नैवेद्य दाखवतो करामाईमध्ये कसे ठेवले जातं नैवेद्य. वाघी लोक दाखवतो काही काही. आता आपण आहोत करागंगेमध्ये. करामाईमध्ये आंघोळ स्नान केल्यानंतर तळी भंडार केला जातो आणि तळी भंडार केल्यानंतर हा नैवेद्य इथं ठेवला जातो बघा. ही इथं नैवेद्य ठेवला जातो. हा नैवेद्य आहे बघा, बघून घ्या हे नैवेद्य. नैवेद्य ठेवल्या जातात. काही लोक हे नारळ असं इथं ठेवतात बघा. संपूर्ण नारळ, संपूर्ण परिसर एकदम. करामाची तीर आल्यानंतर बघा काही काही लोक असे नारळ. तर मला म्हणायचं आहे, मी हेच दाखवतो, मी पण वाघ्याच आहे. काही लोकांना माहिती नसेल त्यासाठी सांगतोय, मी पण वाघोबाच आहे. पण हे कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतंय? कारण मला एक म्हणायचं आहे, आपण देवाला नैवेद्य करतो, ही आपली परंपरा आहे, आपल्याला दाखवणं हे करणं हे सगळं गरजेचंच आहे, कारण करावंच लागतं जेजुरी आल्यानंतर. पण माझं म्हणणं त्याच्यासाठी असं असतं, ज्या टायमा आपण नैवेद्य ठेवतो तीरावर न ठेवता थोडं मधी टाकावं. कारण का? कारण कमीत कमी ते अन्न माशाच्या पोटात गेलं पाहिजे. आणि हे तीरावर ठेवल्यानंतर काय उपयोग होणार त्याचा? तर हे अन्न कमीत कमी थोडं मधी दोन पावलं मध्ये जाऊन जर सोडलं तर किती बरं होईल. कारण काय होईल माहिती आहे का, कोणाच्या तरी मुखी लागल. कारण मी म्हणत नाही सोडू नका, हे आपलं हिंदू धर्माचं आपलं कर्तव्य आहे. आपण येतो जेजुरी, आपण करतो, हे सर्वांचं खूप चांगलं आहे. पण माझं एकच सांगणं आहे की हे असं रोडवर इकडे तिकडे फेकण्याऐवजी खराब होऊन जाते बघा. आता हा हा जर आता हे बघ, इथं इथं खराब झाले. हे खराब खराब न अन्न व्हावा याच्यासाठी थोडं जर अगोदर पाण्यात जर सोडा आणखीन तर किती होईल, किती चांगलं वाटेल. चला, तुम्हाला एक गाणं ऐकवतो. सुंदर तळी भंडारा चालू आहे. लोक आंघोळ करतात. पहा, अन्नदान किती वाया गेलं इथं. ते अन्नदान, अन्नदान खूप वाया जाते, खूप अन्नदान. बघ इथं, बघा इथं इथं झाडाला ठेवलं नाही, इथं झाडाला ठेवलं आहे. काय काय लोक कपडे आणून सोडते, कपडे. आता मला सांगा, हे कपडे गंगा सोडायची वस्तू आहे का? एवढं पवित्र करामाईचं स्थान आहे. या पवित्र स्थानामध्ये आपण हे जे कपडे सोडतोय हे चुकीचं आहे. हे कपडे तुम्ही सोडू नका. सोडायचे मी म्हणत नाही सोडू नका, कपडे सोडा, पण जर तुम्हाला गंगेमध्ये कपडा सोडायचा असेल तर तोच कपडा घ्या आणि आंघोळ झाल्यानंतर कपडा तो कुठंतरी एक साईडला टाकून द्या आणि त्याला पेटून द्या. म्हणजे तुम्ही गंगेत अर्पण करायचा, वल्ला करायचा, कपडा बाजूला नेऊन सोडायचा आणि तिला काडी लावून द्यायची. म्हणजे काय होतं, नंतर ती जळून जातो कपडा आणि गंगा आपली दूषित होत नाही. काही वेळेस करा गंगेमध्ये अहो पाणी राहत नाही, मग किती किती परेशान होती लोकांची. आपण जर स्वच्छ ठेवलं तर चांगलं राहील बाबा.
बघा ते किती नुकसान. हे बघा, किती कपडे किती घाण करून ठेवली. काही लोकांना काचा, देवाचे काचाचे फोटो असतात, काचाचे फोटो. आता लहान लहान लेकराला जर एखाद्या जर काच घुसली तर काय करणार? त्याच्याकरता काचा वगैरे फोटो वगैरे काय असेल तर कृपया करून बाजूला एक साईडला टाकून देत जा. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे आपले फॉलोअर्स आणि यूट्यूब चॅनलवर जेवढे आपले मित्रमंडळ आहे, तो कृपया करून जर कोणी आलंच तर नक्कीच या गोष्टीचा विचार करा आणि तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ करागंगेचा इथपर्यंत. जर आवडलास तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला कळवा, म्हणजे जेणेकरून मला अजून पुढे व्हिडिओ काढता येईल आणि शेअर करता येईल. त्याच्यासाठी सर्वांना पुन्हा एकदा मनापासून जय मल्हार आणि येणाऱ्या चंपाषष्ठीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, जय मल्हार.